तर मित्रांनो, mi shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आता मी आहे व्हाळला. तर आज आपण चाललो आहे व्हाळमधीलच मंदिर आहे, प्राचीन मंदिर व्हाळ गावामध्ये आहे, शंकराचं मंदिर आहे. तर आपल्याबरोबर आहे पन्या आणि मनोहर. तर आता वाजले साडेदहा. बघतो हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. आणि हा व्हाळ गाव आहे. व्हाळ गावामध्ये आल्यावरती प्रवेशद्वार व्हाळचा गावदेवीचा. चला आता आतमध्ये जाऊया आपण. हे बघा मित्रांनो, व्हाळ गावातील हे ग्रामदेवतेचं मंदिर आहे व्हाळ गावचं. आणि ह्या मंदिरापासून वीस मीटरावर अंतरावर असलेलं हे शंकराचं मंदिर आहे. तिकडे आपल्याला तिकडे जायचं आहे. तर पहिले इथं दर्शन घेऊया, नंतर मग तिकडे जाऊया. व्हाळगावचं ग्रामदेवतेचं मंदिर. आणि इकडेच उजव्या हाताला पांडवकालीन मंदिर आहे शंकराचं. चला आता आपण आतमध्ये जाऊया. हे पुजारी काका आहेत. मस्तपैकी मंदिराच्या आजूबाजूला पुन्हा शांतता आहे, भारी. फक्त पक्ष्यांचाच किलबिलाट. काका देवपूजा करतायत. मस्त इथे बसलोय. आणि इकडे व्हाळची शाळा आहे, पाचवी ते दहावी पर्यंत आहे. आणि इकडे कॉलेज आहे अकरावी ते बारावी पर्यंत. आणि तिकडे पहिली ते चौथी पर्यंत शाळा आहे, रस्त्याच्या पलीकडे. तुम्हाला शाळा पण दाखवतो व्हाळची. तर असं हे व्हाळचं मंदिर आहे ग्रामदेवतेचं. उजव्या बाजूला ह्याचं आहे शंकराचं मंदिर आहे पांडवकालीन. तर आता आपण तिथे जाणार आहोत.
आजूबाजूचा परिसर खूप भारी आहे. चला आता आपण शंकराच्या मंदिरामध्ये जाऊया. पांडवकालीन असलेलं मंदिर. तुम्हाला वहाळ गावची शाळा दाखवतो आणि वहाळचं कॉलेज दाखवतो. माझं शिक्षण इथं आठवी ते दहावी बारावीपर्यंत झालं. तर चला पहिले शाळा दाखवतो आणि बाजूलाच कॉलेज आहे. हे वहाळ गावची शाळा, न्यू इंग्लिश स्कूल कला वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय वहाळ. ही पाचवी ते दहावीपर्यंत आहे. पाठीमागे बघताय ना, हे कॉलेज आहे अकरावी ते बारावीपर्यंत. ह्या मंदिराच्या उजव्या हाताला साधारणपणे पंधरा ते वीस मीटर अंतरावर असलेले शंकराचं मंदिर आहे. पांडवकालीन मंदिर आहे ते. तर ते आज आपण जाणार आहोत बघण्यासाठी. तर चला मग, असा रस्ता केला आहे. समोरच दिसते ते तळं आहे, तिथे गणपती विसर्जन केले जातात. पहिली पायवाट होती, आता रस्ता केलाय. आम्ही शाळेमध्ये यायचो ना, इकडे खाली यायचो. अटकाचं इथं झाड आहे, आम्ही अटकं काढण्यासाठी यायचो. मधला ब्रेक झाला ना जेवणाचा, तर आम्ही इथे अटकं काढण्यासाठी यायचो. इथे अटकीचं झाड आहे आणि तिथे एक आहे, तर यायचो. खूप मजा यायची शाळेत असताना, वहाळच्या शाळेमध्ये असताना. हे बघा, हे गणपती विसर्जन करण्याचं तळ आहे आणि इथेच वरती पांडवकालीन मंदिर आहे शंकराचं. चला, जवळच आहे ग्रामदेवतेच्या मंदिरापासून. इथं पण पूर्ण शांतता आहे. हे बघा मंदिर, पांडवकालीन असलेलं मंदिर. समोरच नंदी आहे आणि साईडला दोन दीपस्तंभ आहेत आणि मध्ये तुळस आहे. चला मग आता आतमध्ये जाऊया आपण. हे बघा, आणि आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे. समोरच गणपती बाप्पाची मूर्ती आहे.
हर हर महादेव. पांडवकालीन हे मंदिर आहे, तर ह्या मंदिराला नक्की भेट द्या.